आजच्या आपल्या गोष्टीचं नाव आहे बुध्दीचा योग्य वापर. एक राजा कुशल प्रशासक होता. प्रजेचे सुखदुःख जाणून घेण्यासाठी तो साधी वेशभूषा करून पूर्ण नगर फिरायचा. एक दिवस जेव्हा तो नगरातून जात होता तेव्हा त्याला काही घोडेस्वार आपल्याकडे येताना दिसले. ते चोर असून आपल्याला लुटण्यासाठी येत आहेत असे राजाने हेरले. धाडसी राजा आता घाबरून जाण्याऐवजी लढण्यासाठी तयार झाला. त्याचवेळी त्याच्या घोड्याचा पाय खड्ड्यात अडकला. घोडा थोडासाही इकडे तिकडे हलू शकत नव्हता आणि चोर तर जवळ आले होते. तेवढ्यात तेथे काही तरुण आले. परिस्थिती ओळखून त्यांनी चोरांवर प्रतिहल्ला केला व हकलावून लावले. त्या तरुणांचा पराक्रम पाहून राजा खुश झाला. त्याने त्या तरुणांना आपली ओळख सांगितली व बक्षीस म्हणून काही ना काही मागण्यास सांगितले. एका तरुणाने धन मागितले, दुसऱ्या तरुणाने घर, तिसऱ्याने शेती, चौथ्याने सरपंचपद, पाचव्याने गावापर्यंत रस्ता बनवून मागितला आणि सहाव्याने म्हटले, महाराज, मला काही देण्यापेक्षा तुम्हीच माझ्या घराचा पाहुणचार स्वीकारण्यासाठी माझ्या घरी वर्षातून दोनदा यावे अशी माझी इच्छा आहे. राजाने सर्वांच्या इच्छा पूर्ण केल्या व सहाव्या तरुणाला घरी येण्याचे वचन दिले. राजा त्याच्या घरी गेला तेव्हा त्याचे घर खूप जीर्ण झाले होते. राजाला ते पाहावले नाही. राजाने घर बांधून देण्याची आज्ञा केली. तसेच येण्या जाण्यासाठी चांगला रस्ता करून दिला. राजा हा पाहुणा म्हणून घरी येत असल्याने त्या तरुणाचा गावातील सन्मान वाढला, प्रतिष्ठा वाढली. राजाच्या जवळचा असल्याने राजदरबारी त्याचे म्हणणे त्याला मांडता येऊ लागले. राजाने प्रत्येक वेळी काही ना काही भेटवस्तू दिल्याने त्याची श्रीमंती वाढत गेली. त्याच्या अक्कल हुशारीने तो गावातील प्रतिष्ठित नागरिक बनला. तर या गोष्टीचं तात्पर्य काय मित्रांनो, योग्य संधी मिळेल तेव्हा बुद्धीचा वापर योग्य पद्धतीने केल्यास चांगले लाभ पदरात पडून घेता येतात, जसं की त्या हुशार तरुणाने केलं. गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळतील. Thank you.